संविधान सभेचे सदस्य मी पुढीलप्रमाणे वाचतो तसे आहेत. BN रावचे कुठे नावच नाही आहे. पहिलं नाव आहे श्री अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, श्री N Gopalaswami Ayyangar, Shriman doctor BR Ambedkar, Shri KM Munshi, Shri Syed Mohammad Saadulla, Shri BL Mitter आणि श्री DP Khaitan असे 7 सदस्यांचे नाव आहेत. कुठेच BN रावचं नाव नाही आहे. आणि पुढे जेव्हा संविधान समितीचे स्वागत गौरव करत असताना श्री TT Krishnamachari मद्रासचे काय म्हणतात, या संविधानाचा मसुदा तयार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती कष्ट सहन करावे लागले असतील, तरी त्यांनी किती उत्साहाने व जबाबदारीने पार पाडली, असे TT Krishnamachari म्हणतात. ते पुढे म्हणतात, एका सदस्याने राजीनामा दिला, एका सदस्याचा मृत्यू झाला आणि ती जागा रिकामीच राहिली आणि एक सदस्य दूर अमेरिकेत निघून गेले, त्यांचीही जागा भरली गेलीच नाही. दुसरे एक सदस्य राज्याच्या राजकारभारात व्यस्त होते, एक किंवा दोन सदस्य दिल्लीपासून फार दूर होते आणि कदाचित प्रकृती स्वास्थ्याच्या कारणास्तव त्यांनी बैठकीला भाग घेतलाच नाही. अशा कंडिशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचे पाणी करून हे संविधान लिहिले. या मूर्ख ब्राह्मणांना ते मान्य करण्यास तयार नाही का? कशासाठी? कुठलीच आपण हुशार आहोत, आपण श्रेष्ठ आहोत असे मिरवणूक मिरवतात, पण एक पण गोष्ट या देशासाठी केले नाही. या ब्राह्मणांचे कनेक्शन हिटलरशी आहे, म्हणून हिंदूंना 85% जनतेला विनंती आहे की जागृत व्हा. तुमच्या शरीरावर जे डोके आहे, त्या डोक्यामध्ये जे मेंदू आहे ते स्वतःचे ठेवा, कुठल्या दुसऱ्यांचे ठेवू नका आणि दुसरे कसे सांगतात तसे वागू नका, कारण तुम्ही शिकलेला आहात, समजदार आहात आणि प्रबुद्ध आहात. प्रबुद्धपणे विचार करणे गरजेचे आहे. एवढे बोलून मी माझे थांबतो. जय भारत, जय संविधान, जय भीम.